राज्यातील नागरिकांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी आहे. तुकडेबंदी कायद्यात लवकरच महत्त्वाचा बदल होणार असून तालुका व शहरी क्षेत्रातील ज्या ठिकाणी रहिवासी वसाहती विकसित झाल्या आहे त्या भागात तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात येणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात माहिती दिली असून आगामी विधानसभा अधिवेशनापूर्वीच नोटिफिकेशन जारी होईल व पुढील 15 दिवसात नियमावली प्रसिद्ध होणार आहे. या निर्णयामुळे छोट्या भूखंडांच्या खरेदी विक्री व्यवहारांना कायदेशीर मान्यता मिळणार असून विशेषतः 1000 चौरस फुटापर्यंतच्या प्लॉटधारकांना मोठा फायदा होणार आहे. आधी लहान भूखंडांवर बांधकाम करणे, व्यवहार करणे कठीण होत होते, मात्र आता कायदेशीर अडथळे दूर होणार आहेत. महानगरपालिका, नगरपंचायत व नगर परिषद क्षेत्रातील जमिनींनाही या कायद्यातून वगळण्यात आले आहे. त्यामुळे 1 ते 2 गुंठ्यांचे व्यवहार शक्य होतील. या बदलामुळे जमिनीच्या व्यवहारांमध्ये पारदर्शकता येईल व बांधकाम उद्योगाला नवे बळ मिळेल अशी अपेक्षा आहे.